शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा साजरा. सोळा जानेवारी रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे चव्वेचाळीसाव्या राज्याभिषेक सोहळा निमित्त शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समिती सोलापूरच्या वतीनं मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे चव्वेचाळीसाव्या राज्याभिषेक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ ध्वजवंदन करून जिजाऊ वंदनेनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आनंदोत्सव म्हणून समितीनं मिठाई वाटप केले. सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सत्तर जणांनी रक्तदान केलं. रक्तदात्यांना छत्रपती यांची मूर्ती भेट देण्यात आली. युवकांनी छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श घेऊन आपल्या जीवनाची वाटचाल करावी, व्यसनाधीनतेकडे न जाता आपलं शरीर जपावं असं आवाहनही समितीच्या वतीनं यावेळी करण्यात आलंय.
जय जिजाऊ. सर्वप्रथम तमाम भारतीयांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा. आज सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक, शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेले अठरा पगड जाती धर्माचं स्वराज्य, रयतेचे राज्य, पुढे स्वराज्याचे रक्षण करून अनेक पटीने त्याचा विस्तार केला. छत्रपती संभाजी महाराज हे फक्त वयाच्या बत्तीसावं वर्ष त्यांना मिळालं. त्या बत्तीस बत्तीस वर्षामध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्य तर वाढवलंच, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज एकशे वीस लढाई लढल्या. एकाही लढाईमध्ये पराभव न पत्करणारे अजिंक्य योद्धे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज होते. आजच्या युवक पिढीने छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य आपल्या डोळ्यासमोर ठेवून व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. छत्रपतीचा आदर्श आपण ठेवला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांनी ते थोर साहित्यिक तर होतेच, पण त्याचबरोबर एक उत्तम कुस्तीपटू सुद्धा होते. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज हे बलदंड शरीरयष्टीचे होते. आजच्या युवकांनी छत्रपती संभाजी महाराजांकडून व्यायामाची आवड निर्माण करून घेतली पाहिजे. त्यांच्यासारखी शरीरयष्टी आणि बुद्धिमत्ता या आजच्या युवकांनी बाळगली पाहिजे असं मी आवाहन करतो. कारण आज छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती, यांची राज्याभिषेक दिन साजरा करताना माझं या सोलापुरातील जनतेला, युवकांना एकच मागणं आहे की त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श घेऊन व्यसनमुक्त राहिलं पाहिजे आणि व्यायाम करून आपलं शरीर बलदंड केलं पाहिजे.
जिजाऊ. आज सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे चव्वेचाळीसवा राज्याभिषेक दिन. दरवर्षी सोलापूर शहर येथे संभाजी महाराज चौकात शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समितीतर्फे हा उत्सव मोठ्या दिमाखदार आणि मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी समितीचे नववं वर्ष होते. दर सालप्रमाणे ह्या वर्षीही मोठ्या उत्साहात राज्याभिषेक सोहळा पार पाडलेला आहे. त्याचबरोबर आनंदोत्सव म्हणून मिठाईचे वाटप झालेले आहे. रक्तदान शिबिर चालू आहे. यावर्षी सत्तर ते ऐंशी लोकांचं रक्तदान होईल याचा अंदाज आहे. आणि विशेष म्हणजे दरवर्षी रक्तदात्याला समितीतर्फे छत्रपतींची एक स्मृतिचिन्ह म्हणून मूर्ती भेट दिली जाते. हा सोहळा विविध सोलापूर शहरातील सामाजिक संघटना, शिवशंभू प्रेमी यांच्याबरोबर मिळून समिती पार पाडते. मी सर्वांना राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छाही देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.